नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. शुभ सकाळ मित्रांनो. मी आता सकाळीच आलेलो आहे आणि गव्हाला पाणी द्यासाठी आलेलो आहे मित्रांनो. लाईन टिकत नाही, काही दिवसा लाईन राहत नाही, काही नाही. त्याच्यामुळे आपण पाच वाजता म्हणजे साडेचार वाजता आपण मळ्यामध्ये आलेलो आहे पाणी गव्हाला पाणी द्यासाठी. गहू नाही पिकवला तर कोणी खाऊ शकत नाही मित्रांनो, कोणी ऑल महाराष्ट्र. तर शेतकऱ्याला ते काम करावं लागतं आणि थंडी कळत नाही त्याला, काय नाही, काहीच नाही, इचू काटा कळत नाही, काय नाही, प्राण्याचा काही त्याला हे होत नाही. पण तरी तो शेतकरी पाण्यासाठी आणि गव्हाला गव्हाला पाणी देण्यासाठी तो येतोय, कष्ट करतो मित्रांनो. तर तुम्ही तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आपण तुम्हाला दाखवतो कसं पाणी देणं चालू आहे कसं नाही. चला मग ना वेळ घालता ना टाईमपास केल्यापेक्षा आजच्या व्हिडिओकडे वळूया, मुद्द्याकडे वळूया मित्रांनो. हे बघा आपली गव्हाची क्वालिटी अशी आहे मित्रांनो. गव्हाला पाणी चालू आहे देणं आपलं, हे असं गव्हाला पाणी देणं चालू आहे. हे बघा आपलं गव्हाला आता ह्या दांडाला पाणी लावलेलं आहे मित्रांनो, बघून घेऊ शकता तुम्ही. असं पाणी देणं चालू आहे आपलं. आणि गव्हाची क्वालिटी बघा आणि बघा कसं वातावरण, शांत वातावरण आहे मित्रांनो, बघून घेऊ शकता तुम्ही. अशा प्रकारचं आपलं वातावरण शांत आहे मित्रांनो. आणि त्या तिकडे त्या भागामध्ये पाणी चालू आहे, तुम्हाला तिकडे जातो आपण आता. हे बघा आपलं असं पाणी चालू आहे मित्रांनो, गव्हाला देणं बघा. आणि नाही शेतकऱ्यांनी पिकवला गहू तर कोणी खाऊ शकत नाही मित्रांनो, सगळे उपाशी राहू शकतात. त्याच्यामुळे शेतकऱ्याला किती कष्ट घ्यावा लागतात किती नाही हे तुम्हाला माहीतच आहे मित्रांनो. आणि हे असं पाणी चालू आहे आणि त्याला थंडी कळत नाही, वारा कळत नाही, इचूकाटा कळत नाही, काय नाही. त्याला यावं लागतं, त्याला मेहनत करावं लागते. मेहनत केल्याच्या नंतर फळ भेटतं आहे मित्रांनो. फळ भेटल्या भेटल्याच्या नंतर हे असं होतं मित्रांनो. चला तुम्हाला मी पाणी दाखवतो. आपण सगळं सामान आणलं होतं, बॅटरी चट आणले, माचीस गिचीस जाळ करासाठी थंडी गिंडी वाजू नये म्हणून मित्रांनो. हे बघा आपलं असं पाणी चालू इथे, पाणी द्यावं लागतंय. आणि इकून तिकून लाईन राहते तर व्होल्टेज राहत नाही. हे अशी शेतकऱ्याची कष्ट म्हणजे बेजारीच बघा किती आहे किती नाही मित्रांनो. शेतकऱ्याला कष्ट घ्यावं लागतेत आणि हे करावं लागतंय मित्रांनो. हे बघा आपलं इथे पाणी चालू आहे. ते बघा आपली बॅटरी बॅटरी आणि लय उजाडासाठी मित्रांनो. आणि हे अशी आपली हे चालू आहे मित्रांनो. पाणी द्यावं लागतं, कष्ट क केल्याशिवाय खायला भेटत नाही. ती म्हणे कष्ट केल्याशिवाय पर्याय नाही, तशी गोष्ट आहे मित्रांनो हे. आणि बघा कसं वातावरण शांत झालेलं आहे. असं नेमकेच आपले हे झालेले आहे, सकाळ झालेली मित्रांनो. आणि हे असं वातावरण आहे. सांगा गव्हाला पाणी देणं चालू आहे आणि क्वालिटी कशी गव्हाची आम्हाला सांगा. असं शांत वातावरणात किती निसर्ग असं थंडगार वातावरण राहतं आहे. आणि थंडी तर खूप सुटलेली आहे, थंडीचा विषयच नाही मित्रांनो, काहीच नाही.
हे इकडून आता आपण असं हे बघा, तुम्हाला आता दाखवतो इकडं. इथे इकडे ह्या दांडाला पाणी लावलं होतं आपण, ते दांड कडीवर गेलेलं आहे. त्या ते झाड आहे का, त्या झाडापासून इथपर्यंत भिजत आलेलं आहे मित्रांनो, इथपर्यंत. आणि आता इकडून इकडून ते लावलेलं पाणी का ते इथपर्यंत येतं, ह्या इथपर्यंत असं. हे बघा, आपण इथपर्यंत येतं आहे मित्रांनो. बघा कशी आहे कशी नाही सांगा आम्हाला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, अशी नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील. आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. आणि आमचे गव्हाची क्वालिटी कशी आणि पाणी कसं चालू आहे कसं नाही आम्हाला कमेंटमध्ये सांगा. जय जवान जय किसान.